नमस्कार. राम आणि मी. मी काही मोठा रामभक्त वगैरे नाही. लहानपणापासून आणि अजूनही सगळ्यात आवडणारा देव म्हणजे गणपती. घरी पण असतो आणि बुद्धीची देवता वगैरे, त्यामुळे अग्रपूजेचा मान सर्वार्थाने त्याचा. बाकी देवळांचं म्हणाल तर त्यात पहिला क्रमांक रामाच्या पट्टभक्ताचा, अर्थात मारुतीचा. कोपऱ्यावर, गावाच्या वेशीवर, व्यायामशाळेत सगळीकडे मारुती. मग गणपती, दत्त, विठ्ठल इत्यादी. आणि हल्ली तर नंतर मग साईबाबा. त्या मानाने रामाची देवळही खूप कमी. मुंबईत तरी लहानपणी तर परळहून पार वडाळा गाठायला लागायचं रामनवमीला. बाकी रामरक्षा शिकवली आजोबांनी, ती रामाची पहिली ओळख. आणि संकटकाळी भूतबीत मंडळींच्या वेळी रक्षण करते ती रामरक्षा, हा दृढ समज. बाकी आईने अजून एक रामाचा श्लोक शिकवला होता, तो मी अजूनही रात्री झोपण्यापूर्वी म्हणतो. रामनवमीच्या दिवशी काही वर्ष खाल्लेला सुंठवडा आणि हे दोन स्तोत्र आणि श्लोक, बस एवढाच रामाशी संबंध होता. मात्र एक वैशिष्ट्य अजून, रामायणातील सर्व ठळक गोष्टी आपल्या सर्वांना अगदी तशाच बिनचूक माहिती असतात, अभ्यासक्रमात नसूनही. अगदी वाल्या कोळी, मंथरा, श्रावणबाळ, लक्ष्मण, भरत, मारुती, बिभीषण, कुंभकर्ण, सगळं काही मला, तुम्हाला आणि रामानंद सागर यांनाही. राम मंदिर आंदोलन सुरू झालं आणि मग मात्र रामाचा माझ्या आयुष्यातील वावर जरा जास्तच वाढला. तरी आपलं पेपर, दूरदर्शन इत्यादी पुरताच. ना मी कारसेवेला गेलो की शिलापूजन केलं, मात्र डोळे, कान आणि मन सगळं टिपत होतंच. आणि इथे मात्र स्प्रिंग दाबली गेली. रामाचा जन्म इथेच झाला का, कशावरून, बर्थ सर्टिफिकेट आहे का, असे हिंदू श्रद्धेला ठेच पोहोचवणारे, अवमान करणारे प्रश्न सुरू झाले. स्प्रिंग जास्तीत जास्त दाबली जाऊ लागली. यंदाच्या 22 जानेवारीला या सगळ्याचं सार्थक झालं. मस्त वाटलं. मी अजून गेलो नाही अयोध्येला, पण नक्कीच जाईन एवढं खरं. बाकी या सगळ्या प्रवासात राम या विषयाला वाहिलेले अनेक लघुलेख लिहिले गेले, छान छान बोनस जोडले. रामराज्य 2024 या विषयावर चक्क माझं व्याख्यान झालं 22 जानेवारीलाच. त्यानिमित्ताने उजळणी झाली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझा जन्म रामनवमी या दिवशीचा, याचा शोध मला आणि सगळ्यांना लागला. अर्थातच हा योगायोग. पण आता माझा वाढदिवस दोनदा साजरा होतो. तिथीप्रमाणे वाढदिवस अनेकांना नक्कीच आठवतो. सारी काही रामाची इच्छा. मिजो रामनवमी 2024. आजचा बोनस. आत्ताच 7 एप्रिलला माझ्या mizoindia.in या वेबसाईटचं अनावरण झालं. तर तेव्हा जो संगीताचा कार्यक्रम झाला त्यात अनघा पेंडसे, वीणाची गायन गुरु, हिने गायलेलं पहिलं गीत विजय पताका श्रीरामाची. व्हिडिओ जोडतोय बोनस म्हणून. धन्यवाद. नमस्कार.